नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परमेश्वर रामा घोंगडे. आपण English Speaking घेणार आहोत साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये, कोणतेही नियम न वापरता. याच्या अगोदर आपण दोन व्हिडिओ बनवलेले होते, तुम्ही अगोदर ते पाहून घ्या. त्याच्यामध्ये मी am is आरचा वापर कसा घेतात साध्या सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, तर तो योग्य पद्धतीने कसा वापरला आहे तो सांगितलेला आहे. अजून पुन्हा एकदा सांगतो. am is are आपण काय घेत आहोत तर बघा, am is are to बीचे रूपे हेल्पिंग वर्ब, म्हणजे टू बीचे रूपे am is आरला काय म्हणतात? am is आरला am is आरला टू बीचे रूपे सुद्धा म्हणतात आणि हेल्पिंग व्हर्ब हेल्पिंग व्हर्ब सुद्धा म्हणतात. परंतु आपण त्या टू बीचा वापर येथे लिंकिंग व्हर्ब म्हणून घेणार आहोत. लिंकिंग व्हर्ब म्हणून घेणार आहोत. लिंकिंग व्हर्ब म्हणजे सब्जेक्टची माहिती सांगणारा, म्हणजे नाऊनची माहिती सांगणारा शब्द. आलं लक्षामध्ये? बघा, he is a clever. इथे ह्या इजनं लिंकिंग व्हर्बचं कार्य केलेलं आहे, म्हणजे हे सब्जेक्ट म्हणजे ॲडजेक्टिव्ह वापरून, म्हणजे ही बद्दल माहिती सांगितलेली आहे. ही म्हणजे सब्जेक्ट. बघा, हे टू बीचे रूप am is are, am is are, to बीचं रूप am is are आहे आणि हेल्पिंग व्हर्ब म्हणून सुद्धा त्यांना वापरतात. तर आपण इथे ते व्हर्ब म्हणून आपण त्याला इथे फक्त लिंकिंग व्हर्ब म्हणून वापरणार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे नामाबद्दल माहिती सांगतो तो इथे, नामाबद्दल म्हणजे कर्त्याविषयी माहिती सांगतो, म्हणून इथे माहिती सांगणारा शब्द, म्हणून त्याला माहिती सांगणारा म्हणजे त्यांना जोडणारा शब्द आहे लिंकिंग शब्द, त्याला लिंकिंग वर्ड म्हणतात. बघा, याच्यामध्ये रचना कशी असते? Subject subject plus linking verb am is are plus adjective. अजून एक रचना आहे noun, noun am is are plus noun. म्हणजेच बघा आता याच्यामध्ये noun am is are plus noun. आता इथे बघा, वी वी नाऊन आणि आर लिंकिंग वर्ब, आर आणि प्लेयर्स नाऊन, हे पण नाऊन आहे. सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजेच काय? हा सब्जेक्ट म्हणजेच नाऊन, नाऊन असतो तो प्रोनाऊन. बघा इथे प्रोनाऊन, प्रोनाऊन म्हणजे कोणकोणते याला सब्जेक्ट म्हणून वापरतात. प्रोनाऊन, प्रोनाऊन म्हणजे सर्वनामे. प्रोनाऊन म्हणजेच काय? सर्वनामे. प्रोनाऊन म्हणजेच काय? सर्वनामे. प्रोनाऊन, प्रोनाऊन, प्रोनाऊन म्हणजेच काय? सर्वनामे. हे जे सर्वनामे, हे सर्वनामे सब्जेक्ट म्हणून वापरतात. इथे सब्जेक्ट म्हणून वापरला आहे, याला प्रोनाऊन, हे प्रोनाऊन, नाऊन, नाऊन. मग I, I म्हणजे मी, वी, वी म्हणजे आम्ही, यू, यू म्हणजे तू, एकटा असेल तेव्हा तू आणि अनेक जण असतील तेव्हा तुम्ही, ही, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, मुलगी असेल किंवा स्त्री असेल तेव्हा, आणि इट तो, ती, ते.
आणि दे, देचा अर्थ होतो ते, त्या, ती, अनेक वचनी दे. हा यू कसा आहे? सिंग्युलरमध्ये तू आणि प्लुरलमध्ये तू. तर हे जे प्रोनाऊन आहे, हे सर्वनामे आपण सब्जेक्ट म्हणून वापरतो त्यांना. इथे सब्जेक्ट म्हणून वापरला आहे सब्जेक्ट, परंतु येथे subject plus helping verb plus noun आलं असेल तर याला आपण असं पण म्हणू शकतो, noun noun plus am is are am is are plus noun अशा पद्धतीनं. म्हणजे इथे आता काय केलेलं आहे? इथे नाऊन आलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस नाऊन इथे आता इथे वर्ब वापरलं आहे का? नाही, इथे नाऊन वापरलेलं आहे. नाऊन हा जो मर्चंट हे नाऊन आहे, प्लेअर हे नाऊन आहे, मग त्यावेळेस noun plus am is are plus noun अशी रचना असते. आणि वी आर प्लेयर हे सुद्धा नाऊन आहे, परंतु ते साधा वर्ब वापरून सण एस प्लस व्ही वन म्हणजेच I write, I write आणि I am writing, I am writing, I am writing हा कसा आहे? सब्जेक्ट आहे. हा एम हे टू बीचं रूप आहे, हे टू बीचं रूप आहे आणि हे व्ही फोर आहे, क्रियापदाचं चौथं रूप व्ही फोर कर्ता, टू बीचं रूप एम आणि V four I N G. परंतु आपण इथे काय शिकतोय? आपण शिकतोय नाऊन. हे कर्ता म्हणजेच नाऊन, लिंकिंग वर्ब म्हणून वापर करतोय, म्हणजे नामाची विषयी माहिती सांगण्याचं कार्य करतोय ते म्हणून वापरतोय. अशा पद्धतीने आपण घेणार आहे. I am beautiful, मी सुंदर आहे. आता इथे ॲडजेक्टिव्ह वापरला आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे एखाद्या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द, तो चांगला वाईट, तो कसा आहे, हुशार आहे, उंच आहे, तो श्रीमंत आहे, हे कसं आहे त्या नामाबद्दल जी माहिती सांगणार त्याला ॲडजेक्टिव्ह म्हणतात. तर बघा मग I am beautiful म्हणजे इथे सब्जेक्ट काय? आय, आणि लिंकिंग वर्ब ॲम म्हणजे ह्या नामाबद्दल माहिती सांगण्याचं काम केलेलं आहे. तो कसा आहे? सुंदर आहे, म्हणजे इथे लिंकिंग वर्ब म्हणून ॲमचा वापर केला आहे, जोडण्याचं कार्य करतो तो इथे. हे माहिती सांगणारा शब्द ह्या I am beautiful, मी सुंदर आहे. He is a clever, तो हुशार आहे. कसा आहे तो? हुशार. म्हणजे हे ही subject linking verb is आणि इथे ॲडजेक्टिव्ह क्लेवर, म्हणजे इथे इथे काय केलेलं आहे? इथे ॲमला व्हर्बला जोडायचं कार्य केलेलं आहे, म्हणजे व्हर्ब म्हणून वापरला इथे व्हर्बला, इथे व्हर्बला सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरलं आहे. पहा इथे सहाय्यकारी क्रियापद am is are, am is are हा काय हेल्पिंग वर्ब आहे. मग इथे तो काय करतोय? इथे ह्या क्रियापदाला सहाय्य करतोय, परंतु इथे आपल्याला काय करतोय? तिथे इथे लिंकिंग वर्ब म्हणून कार्य करतोय. इथे काय करतोय तो? ह्या क्रियापदाचं सहाय्यकारी क्रियापद म्हणून काम करतोय. आलं लक्षामध्ये? आणि टू बीचं रूप म्हणून सुद्धा कार्य करतोय. तर आपल्याला इथे टू बीचं रूप आणि हेल्पिंग वर्ब याचं कार्य, हेल्पिंग वर्ब आणि टू बीचं रूप म्हणून इथे नाही वापर करायचा आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. तर आपल्याला इथे आपल्याला त्याला लिंकिंग वर्ब म्हणून कार्य करायचं आहे. आलं लक्षामध्ये? हा लिंकिंग वर्ब म्हणून आपल्याला इथे इथे वापर करायचा आहे, म्हणजे नामाची माहिती सांगण्याबद्दल आपण तो कार्य करतोय. मग इथे इथे We are players, आम्ही खेळाडू आहोत. इथे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजेच काय? नाऊन. लिंकिंग वर्ब आर आणि प्लेयर्स नाऊन, म्हणजे इथे नाम वापरलेलं आहे. म्हणजे लिंकिंग वर्बमध्ये काय असतं structure? Noun, subject plus linking verb are plus noun. आणि हिच्यामध्ये काय असतो? टू बीचं रूप आणि हेल्पिंग वर्ब वापरताना S plus to be plus V four, क्रियापद आलेलं असते, ती नाऊन असतात फक्त लिंकिंग वर्बचं कार्य करताना. म्हणजे subject plus linking verb are plus noun. He is a merchant, तो व्यापारी आहे. बघा, subject plus am is plus noun, अशा पद्धतीने असं लिंकिंग वर्ब असताना हे स्ट्रक्चर असतं. सब्जेक्ट म्हणजेच नाऊन, हे स्ट्रक्चर असतं लिंकिंग वर्बचं कार्य करत असताना. म्हणजे ते नामाबद्दल माहिती सांगत असतो तो. आलं लक्षामध्ये? नामाचे काहीतरी काहीतरी कार्य सांगत असतो. He is a merchant, तो व्यापारी आहे. अशा पद्धतीने he is a she is a student. आलं लक्षामध्ये? शेवटी नाऊन वापरलेलं आहे, म्हणजे subject plus am is are plus noun किंवा noun plus am is are plus noun, अशा पद्धतीने इथे लिंकिंग वर्बचं कार्य असतं. अशा पद्धतीने आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ मिळतील आणि प्रत्येक शब्दाचा वापर कसा केला जातो, प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला कळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. आणि मी या पद्धतीने अतिउत्तम अत्युत्तम असे कंटेंट करण्याचा प्रयत्न करेन. प्रत्येक वेळी मी तुम्हाला प्रत्येक क्रियापदाचा वापर कसा केला जातो ते पण सांगेल आणि तुम्हाला इंग्रजी असं सोपं होईल. आणि या कोणत्याही नियम न वापरता साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला हे शिकवणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर सब करा, सबस्क्राईब करा आणि मी आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि मला असं सहाय्य करा सहाय्य करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एम is आरचा वापर करून अशा पद्धतीने वाक्य बोलू शकता. I am, I एमचा सिक्वेन्स घेतलेला होता. आय नंतर नेहमी एमच ठेवावा, त्याच्यानंतर लावायचा I am a sailor, मी खलाशी आहे, मी खलाशी आहे. I am happy, मी आनंदी आहे, मी आहे आनंदी, तर असं नाही म्हणायचं, मी आनंदी आहे. We are in Pune, आम्ही आहोत पुण्यात, असं न म्हणता आम्ही पुण्यात आहोत, आम्ही पुण्यात आहोत, आम्ही पुण्यात आहोत. She is a poor, ती गरीब आहे, ती आहे गरीब असं न म्हणता ती गरीब आहे. It is a sheep, ती मेंढी आहे, ती आहे मेंढी असं न म्हणता ती मेंढी आहे. They are our soldier, ते आपले सैनिक आहेत किंवा ते आमचे सैनिक आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही हा सिक्वेन्स ठेवायचा. आय नंतर ॲम, we नंतर आर, शी नंतर is, it नंतर इज, दे नंतर आर. आय नंतर नेहमी ॲम घ्यावा, वी नंतर नेहमी आर घ्यावा, ही नंतर इज घ्यावा, दे नंतर आर घ्यावा, शी नंतर इज घ्यावा, इट नंतर इज घ्यावा, दे नंतर आर आणि यू नंतर आर घ्यावा, यू नंतर आर. अशा पद्धतीने तुम्ही तो सिक्वेन्स ध्यानात ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बनवा. अशा पद्धतीने शेवटी कोणताही एक शब्द टाका आणि तो वाक्य बनवा. अशा पद्धतीने हे तुम्ही बनवू शकता. हा सिक्वेन्स ध्यानात ठेवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही वाक्य बनवा. I am in Pune now. मी आता पुण्यात आहे. I am successful. मी यशस्वी आहे. We are rich. आम्ही श्रीमंत आहोत किंवा आम्ही श्रीमंत आहेत. We are rich. आम्ही श्रीमंत आहोत, आम्ही श्रीमंत आहोत. She is a teacher. ती शिक्षिका आहे. It is easy. ते सोपे आहे. ते आहे सोपे असं नाही म्हणत, ते सोपे आहे. They are our citizen. ते आपले नागरिक आहेत किंवा ते आपले आमचे नागरिक आहेत. ते आपले नागरिक आहेत किंवा ते आमचे नागरिक आहेत. अशा पद्धतीने they are, it is, she is, we are, I am, I am हा सिक्वेन्स असाच ठेवा. फक्त शेवटचा शब्द बदलवा. अशा पद्धतीनं साध्या सरळ सोप्या भाषेत कोणताही नियम न वापरता आपण साध्या सोप्या पद्धतीने English Speaking Speaking शिकत आहोत. तर तुम्ही असेच वाक्य बनवून सण मला कमेंट्समध्ये पाठवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पाठवा. हा आपला पार्ट तीन पार्ट तीन कारण कसं आहे, आता आपण ह्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये हे वेगवेगळे शब्द वापरून सण वाक्य बनवलेले आहेत. तुम्ही पण असेच वाक्य बनवा. फक्त सिक्वेन्स I नंतर ॲम वापरा, वी नंतर प्लुरलमध्ये आर वापरा, यू सिंग्युलरमध्ये यू आर वापरा आणि you are a teacher, you are you are a clerk अशा पद्धतीने वापरा. You are merchant प्लुरलमध्ये you आरच वापरा, you are merchants plural noun वापरा. He is इकडे प्लुरलमध्ये he is तो आहे, त्याचं he is singular, sorry he is singular तो आहे आणि तिकडे प्लुरलमध्ये they are, she is singular तिकडे they are, it is singular तिकडे प्लुरलमध्ये they are. अशा पद्धतीनं तुम्ही कोणताही प्रॉपर नाऊन नसेल तर Gopal is, Rohan is, Seema is, Sita is अशा पद्धतीने वापरा आणि वाक्य बनवा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पाठवा. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बनवा. आपण कोणताही नियम न वापरता साध्या सरळ सोप्या पद्धतीने आपण इंग्लिश शिकणार आहोत.